किती सारे चिकू लागले त्या झाडाला. हे चिंचेचं झाड, हे आंब्याचं झाड आहे. कैरी आलेत. Hello, hi, hello. इथं कपडे धुते ते. झाले का कपडे धुवून?
झाली बाई, किती कपडे होते सोना. भूक लागली पर कपडे धुवून धुवून दुसऱ्यांदा भूक लागली.
धाव पटापटा.
तुमची मजा आहे का?
मग ऊन नाही लागत तुम्हाला?
नाही, आता काय वरून नुसतं फुलंच पडा त्यात.
खूप ऊन आहे. Ouch.
पिकलेले केळं दाखव जरा.
हा, इथं कोंबड्या आहेत.
प्यायचं नाही हं?
हॅलो, ऐ, से हॅलो, हॅलो कर, हॅलो. कोण आहेत?
ते पाणी सारा बरं इकडं पंप.
पप्पा आले. काय करताय पप्पा?
गाडी पार्किंगला केली. लावली. लावली आंब्याच्या.
पिकलेत? किती सारे चिकू आहेत,
हं?
किती सारे चिकू आहेत. फोकस प्लीज, फोकस करो, फोकस.
पाखराने खाल्लंय. मोठे मोठे पिकू.
किती मोठे आहेत. डाळिंब आलंय. केळाच्या झाडांना केळे पण खूप आहे. बाप्पा चिकू खाते.
तुला खायचे?
नको, खूप गोड आहेत.
केळं पिकलेत झाडाला, केळं पिकले.
हां, मी आत्ताच एक खाल्लं.
खाल्लं का?
हां, आत्या आली, आत्या आली, आत्या.
कांदा काढा नाही काढा टाकायला.
हॅलो आत्या,
ए चालले मी कामाला, नको फोटो काढू.
का कामाला चालले?
तुला चिक्कू खायचे?
नको मला.
गोटा कुठे?
उद्या आहे घरी.
हे लिंबूचं झाड आहे. लिंबाच्या झाडाला पण खूप सारे लिंबू आहेत. झाले? किती केळ आहेत.
आड पाताळ समजे.
भांडी पण आतमध्ये दिसत आहे. आतमध्ये भांडी,
कढई बिडई
हे कसे पारावर बसलेत.
टेम्पोत भांडी.
काय पोटा नाही मग सगळं.
चाळण बिळण.
गम्याला म्हणलं जाता घेतलं असतं तुझी गमेली काय सुमाराव नाही एवढी मोठ्यांनी गमेली.
हा, मोठालेच काय मेली.
आणि म्हणतो अडीचशे रुपयाला एक.
हा, तर हाय ते हाय आई. हे चार केले बरं का.
तर राजा कसं ट्रॅक्टरमध्ये बसलाय.
हे चार, आठ झाले.
अजून
आणि ते ती डबडी डुबडी ती नाही घ्यायची का?
खाली राहिलेत ना टरमाळे अजून.
कोणती
ही
ते
ही डबडी होय?
हो डबडं आहे ते साखीच आहे तेवढं मोठं.
हे मोठं साकीट नाही ना जात, हा.
का बरं? आणि त्याला काय झालं?
याला काळ हे लागलेलं आहे ना.
कसलं घेत नाही काय?
हा हे जात नाही. हे काय
बोल चाललं.
तुला तूच
मग काय करायचं याचं?
पैसे दे ना.
पैसे देतो.
कसं किलो आहे?
किती झाले बघा बघ दादा.
कसं किलो आहे?
आठ किलो झाले ना?
हा आठ किलो झाले.
हां, मग कॅटेगरी वेगळ्या वेगळ्या असतील ना?
दोन्ही याचं एकच रेट आहे का?
हे कस हे किती भरलं?
चार
ते आठ किलो हे आठच किलो नाही का?
आठ आठ नाही किलो, दोन्ही चार चार किलो भरले.
चार.
होय
नाही नाही, हे लोखंडाचा वेगळा नाही का रेट?
हा हा लोखंड कुठे देत?
पात्र आहे म्हणतो ते.
मग दोघांचा एकच रेट आहे का?
हा पत्रा प्लास्टिकला काय एकच बाजार आहे.
कसं कसं किलो?
ते पंधरा रुपये किलो आहे
पंधरा रुपये, शंभर रुपये झाले.
किलो.
शहाण्णव.
हा शहाण्णव समजा शंभर झाले.
एक गाम्याला घ्या ते तेवढं त्याच्यावर.
कोणचं
हे काय ते?
नको आईला शंभर रुपये दे.
ते काय असं शंभर रुपयाचे म्हणतो अडीचशे रुपये.
हा अडीचशे काय लागत
एवढ्या बांगारावर तेवढं गाम्याला पाहिजेच.
नाही मोठं आहे ताई ते.
नाही, काय नाही तेवढं येईल.
शंभर द्या मग वाटलंच तर. आता काय माझ्या बोनीच्या बाहेर पन्नास तर द्या मग, घ्या देतो मोठं गमेल.
नाही नाही, कारण हे गाम हे बांगर किती
पत्रा
काय ते
आहे?
आहे ती, लोखंड नाही.
बाबा
काय आमचा फायदा झाला काय तुमचा झाला पाहिजे, असं करा ना.
हा हा नाही हा घ्या घ्या मग, तसं काय नाही घ्या
असं काय
दे तेवढ्या ह्याच्यात.
लईच चांगलं पण टिकती नाही गमेली तुमच्या.
पन्नास द्या. नाही तिला तर मागं द्या आई, मी इकडून क- गाडी माझी कायम जाते.
नाही नाही, मस्त टिकणार आहे आता काय बोलू तेव्हा.
याच्यात काय आता जना जनावरांना खायला बियायला पाणी बिणी
अहो चांगलं आहे ते.
खायला
लागतं.
हा चांगलं आहे
नाही पण असं काय खतबीत.
ऊस
उचलायला जड आहे एवढं आहे पण
ते, उचलायचं नाही. भुसा बिसा असतो ना आपला ते
हं.
खाल्ला खाली झाले.
कुटीचा, ते चांगलं आहे. पन्नास द्या बाबा साठा.
नाही, तेवढ्या याच्यावर बरोबर आहे भाऊ.
अहो माझी बोनी आहे ताई.
मग बोनीलाच नको ना तू जाऊ खळखळ.
बोनीलाच आता खळखळ नाही करावं.
शंभर रुपयाला नका सांगू,
नाही नाही
दोनशे सांगा वाटलं असं. दोन दोनशे रुपयाला दिलेत मी. ते कसं आहे बोनीच्या पारी
इकडं कोण येतं बाबा विचारायला?
येतात ना कामही मला येत नाही का?
हा कामाला आले आहे.
हा एका बाईला टाटा दिली ती, ती बाई तिच्यापाशी काम आली, ते म्हणले एवढ्याला दिले
ते घेत नाही उंडाल
हा.
एवढ्याला दिले, असं होतं.
बाई, एवढ्या बांगारावर मला वाटलं दोन गामेले एकच.
नाना आले. हॅलो नाना. नाना हॅलो.
हॅलो, कोणाला बोलते काय?
तुम्ही करा हॅलो. हाय करा हाय. हाय.
हाय.
<laughs>
हे आजीच्या ते बघ एवढं हे गाम्याला घेतलं बघ सांग.
आजीने एवढं घमाला घेतलंय ह्या सामाना.
काय चांगली म्हणते.
हा चांगली थोडं आता बी त्याला काय करायचं
आपण झोप सुंबराव नाही टाकी ती गेलं तर.
तडका तडकण्याजोगीच आहे.
उन्हात ठेवा नाही तर
उन्हामध्ये राहिले ना खराब होते उन्हाने.
नाही हो, तो आणि खराब उन्हात उलट चांगलं.
बरं आहे, असं हलकं खत असल्यावर बरं आहे, बरं आहे समजा.
अण्णा आले, अण्णा.
त्याने ती दोन गमेली आण बाबा आण बाबा करून त्याने आणल्या, ती ती लय रुताच्यात अशी उचलतानी.
किनारीच ते कोकण गेलं ते.
खाली येत अशा.
टेम्पूच भरला आमच्या भंगाराने.
हा ना, टेम्पो बारीक आहे ना.
काय व्हिडिओ बनवते काय?
हा.
काय आला भंगारवाला.
काळू.
जाईन निघून. हो. बरं नाही केलं.
लावून ते हे करायचं असं.
उचला आता हे.
कसं तुमचे कुत्रे आहेत ना?
कुत्रे माहिती आहे तुम्हाला?
कुत्र्याच्या खाली उतरत नव्हते.
बटन स्टार्ट नाही का गाडी?
आहे, पण त्याची बॅटरी खराब झाली हो.
मग टाकायची अशी दोरी कवर वाढायची.
टाकली बनवायला येतो मला उद्या.
एकदा टाकली मग ब्याव नाही.
Bye bye.
ते नाही येत.
दरवाजा.
ते माझ्यासारखंच
अरे कार आली. <laughs> पप्पा. राजा.
दूध नाही काय ना मला वाटतं.
राजा उतर ना खाली. काळू बसला.
तेच आहे, तेच आहे.
गाडीवाला.
ए, दूध कुठे?
अहो आज नाही, म्हैस नेमकी हिटर होती, दूधच नाही रात्रीपासून काढून दिलं.
होय.
तुमचा नंबरच नव्हता, मग सांगतच नाही आलं.
जा जा.
आम्ही वाट बघतोय.
हा.
गाडी वाढवली मुसलमान.
ए राजा.
तो ते वास आलाय त्याला काय तरी त्याच्यामुळे.
गाडीचं गाडी लागली, गाडी टच झाली ती.
हा.
आणि शेवगा?
तो तो कसं तोंड आली ते आहे का?
होऊन जाईल दही बी मग.
कर.